नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. काही महिन्यांपूर्वी परळीमध्ये एक कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमाचे आयोजक होते परळीचे माजी नगराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी. या बाजीराव धर्माधिकारींनी एक ब्राह्मण ऐक्य परिषद परळीमध्ये घेतली. या ऐक्य परिषदेत अनेक लोक भाषण करून गेले. त्यामध्ये अभिनेत्री केतकी चितळे हिचंही भाषण झालं. या भाषणात केतकी चितळेंनी एक मुद्दा उपस्थित केला होता आणि त्या मुद्द्यामध्ये अॅट्रॉसिटी केसेस करणाऱ्या लोकांचं रॅकेट असल्याचं त्यांनी बोललं होतं. याच वाक्याला पकडून बाजीराव धर्माधिकारी आणि केतकी चितळे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी परळीमध्ये एक मोर्चा, आंदोलन सगळं झालं. यानंतर बाजीराव धर्माधिकारी आणि केतकी चितळेच्या समर्थनामध्ये परळीत काही लोकांनी पुन्हा पोलीस स्टेशनवर धरणं आंदोलन करून, मोर्चा करून अशा स्वरूपाचा अन्याय करू नये अशी ही मागणी केली होती. केतकी चितळेचं वाक्य होतं, त्या वाक्यावर आक्षेप व्यक्त करण्यात आला होता आणि त्यामुळं भावनिक भावना दुखावली, तो भावनिक मुद्दा आहे असं सांगून केतकीवरती तो गुन्हा दाखल केला. पुढे ती केस कोर्टात चालली, पुढे काय तो समरी रिपोर्ट दाखल झाला आणि ती केस पुढे रफादफा होईल किंवा त्याचं काय व्हायचं ते होईल. माझ्या डोळ्यासमोर एक प्रश्न उपस्थित होता की अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करणे, अशा भावना दुखावल्या म्हणणे आणि त्यातून अनेकांना अडचणीत आणणे असा एक ट्रेंड आपल्याकडं झालेला आहे. खरं तर अशा कितीतरी केसेस न्यायालयामध्ये आजही पेंडिंग अवस्थेमध्ये पडून आहेत. इतक्या केसेस पेंडिंग आहेत, इतक्या केसेस पेंडिंग आहेत की ती संख्या करोडोच्या घरात जाते. उगा मी तुम्हाला काही आकडे दाखवतो. 0 ते 1 या वर्षामध्ये 15,08,379 केसेस आहेत, म्हणजे इतके वर्ष झालेल्या. 1 ते 3 या वर्षात घडलेल्या 9,50,287 केसेस पेंडिंग आहेत. 3 ते 5 या वर्षातल्या 7,78,035 केसेस पेंडिंग आहेत. 5 ते 10 वर्ष होऊन गेली, 14,76,085 केसेस पेंडिंग आहेत. 25 ते 30 वर्ष उलटलीत पण निकाल नाही अशा 2,67,796 केसेस पेंडिंग आहेत. आणि 33च्या पुढे म्हणजे एक आयुष्य जवळपास अशा 76,708 केसेस पेंडिंग आहेत राज्यामध्ये, ज्याच्यावरती प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे ही अशी अजून एक केस पेंडिंग म्हणून पडून राहील, त्याच्यावर काय निर्णय यायचा तो येईल. मंडळी, मला ही घटना घडली, गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर आत्ता जी एक बातमी लोकमत या वृत्तपत्रामध्ये आली आहे ती तुम्हाला दाखवायची, ते बघून घ्या. आता या बातमीमध्ये काय आहे हे सत्य मी तुम्हाला सांगणार आहे.
उत्तर प्रदेशातल्या झाशी जिल्ह्यामध्ये एक समाज कल्याण अधिकारी काम करतात, ज्यांचं नाव ललिता यादव. या त्या जिल्ह्याच्या समाज कल्याण अधिकारी. या ललिता यादव यांच्यावरती एक FIR दाखल झाला आणि त्या FIR मध्ये असं लिहिलं गेलं की ललिता यादव यांनी अॅट्रॉसिटी नंतर अनुसूचित जातीच्या व्यक्तींना मिळणाऱ्या अनुदानामध्ये अपहार केला आहे, रक्कम दिली नाही, एक मोठा हिस्सा स्वतःसाठी ठेवून घेतला आहे आणि म्हणून त्यांनी सरकारी पैशाचा अपहार केलाय, अनुसूचित जातीच्या लोकांना छळलंय, अशा स्वरूपाची ती केस दाखल झाली. ललिता यादव पुढे या FIR ला रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये गेल्या आणि त्या अलाहाबाद उच्च न्यायालयाचा दरवाजा त्यांनी ठोठावला. या वेळेला ललिता यादव यांनी आपल्या निर्दोषत्वाबाबतच्या काही गोष्टी मांडल्याच मांडल्या, पण त्यासोबत अजून काही विषय मांडले जे धक्कादायक होते. आता अॅट्रॉसिटीच्या प्रकरणामधलं मिळणारं सानुग्रह अनुदान जे काही मिळतं त्यात अपहार झाला असा दावा ज्या वकिलांनी केलेला होता त्या वकिलांच्याच एकूण माहिती ललिता यादव यांनी ठेवली. त्या म्हणाल्या की या वकील महोदयांनी आत्तापर्यंत म्हणजे 2014 पासून 2023 पर्यंत 12 गुन्हे अॅट्रॉसिटीचे दाखल केलेले आहेत. 12 गुन्हे अॅट्रॉसिटीचे. आता त्या वकिलांच्याकडे येत असतील, ते दाखल होत असतील, त्याविषयी आपल्याला फारसं काय म्हणायचं नाहीये. एक वकील 12 गुन्हे दाखल करतात आणि त्यापैकी 9 गुन्ह्यांच्या मध्ये सरकारी अनुदान यांनी प्राप्त केलेलं आहे आणि त्या अनुदानाची रक्कम होते 27 लाख रुपये. 27 लाख रुपये इतकं अनुदान त्यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे ललिता यादव यांनी दावा केला की या वकील महोदयांना, मी केलेला नाही हा, ललिता यादव यांनी दावा केला की या वकील महोदयांना सातत्यानं अॅट्रॉसिटी केसेस दाखल करून अनुदान मिळवण्याची, लोकांना अडचणीत आणण्याची सवय आहे आणि त्यातूनच हे गुन्हे दाखल करतात, म्हणून काही प्रकरणामध्ये यांनी मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या नजरेसमोर ही गोष्ट आल्यानंतर लगेच उच्च न्यायालयाने या प्रकाराची गंभीर दखल घेत या दाखल केलेल्या केसेसचा संपूर्ण चौकशी करून त्याचा अहवाल न्यायालयाला सादर करावा अशी अपेक्षा व्यक्त केली, अशा सूचना दिल्या. अपेक्षा व्यक्त केल्या नाही, आदेश दिला.
आणि त्यानुसार आता त्या वकील महोदयांच्या केसेस सुरू आहेत. आता मी तुम्हाला पुन्हा परळीच्या मुद्द्यावर घेऊन येतो. अशा स्वरूपाचा आरोप केतकी चितळेंनी आपल्या भाषणामध्ये परळीत केलेला होता आणि तो आरोप होता की एक रॅकेट चालवलं जातं आहे अशा स्वरूपाचा. या रॅकेट चालवण्याच्या आरोपावरून, यातही तिथेही आकडा असाच काहीसा होता आणि त्या आरोपावरून भावना दुखावल्या म्हणून केतकी चितळेवर परळीच्या पोलीस ठाण्यामध्ये आयोजकासहित, बाजीराव धर्माधिकारी या आयोजकाच्या सहित गुन्हा दाखल झालेला होता. अलाहाबाद उच्च न्यायालयाचा आदेश आणि परळीचं प्रकरण यात फारसा फरक आहे असं मला तरी वाटत नाही. फक्त भावना दुखावल्या जातात ते केतकी चितळे बोलल्यामुळे आणि तिथे बाजीराव धर्माधिकारी असल्यामुळे. म्हणजे एखाद्या जातीच्या विरोधातच जायचं असेल, तशा भावना व्यक्त करायच्या असतील आणि त्यांना अडचणीत आणायचं असेल तर ते जाणीवपूर्वक आणल्या जातं, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. बाकी ज्यांच्या भावना दुखावल्या त्यांनी केस दाखल केली होती. आताही कुणाच्या भावना दुखावू नयेत यासाठी फक्त ती घटना आणि ही घटना एवढ्याच दोन घटना मी सांगितलेल्या आहेत. नमस्कार.